भाजपसोबत युतीच्या चर्चा थेट शरद पवार यांच्यासोबत झाल्या होत्या. शरद पवारांच्या वक्तव्याला अजित पवार यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. निर्णय सामूहिक दाखवण्याचा प्रयत्न करून शरद पवार हे मनाप्रमाणेच करतात असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलंय. तर रोहित पवार यांचा बॅलन्स बिघडलाय, त्यामुळे तो खोटं बोलतोय असा घणाघात सुद्धा अजितदादांनी केलाय.
हो का, पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय.
कदाचित ते होऊ शकतं.
आणि बाकीच्या आता हा आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा, मी आता बाजूला होतो, मी आता रिटायर होतो, असं ते करायचे. ते त्यांना पाहिजे तेच करतात, फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात, परंतु त्यांच्या मनामध्ये जे असतं तेच ठामपणे ते करतात. हे का आम्हाला आता ते किमान चर्चा झाली हे तरी कबूल करतायत. जर जायचं नव्हतं तर चर्चा कशाला करायची होती? जर तुम्हाला भाजपबरोबर जायचं नव्हतं तर दिल्लीला 6-6 मिटिंग का केल्या? त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या बरोबर मिटिंग झाल्या, अशा कुणाच्या खाली लोकांच्या बरोबर मिटिंग नाही झाल्या. आणि त्याच्यामध्ये आम्ही साक्षीदार आहे ना, मी साक्षीदार आहे, प्रफुल्ल पटेल साहेब साक्षीदार आहे, देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे, कारण त्या 5-6 मिटिंगला देवेंद्रजी म्हणाले. मला तेच तेच कशा करता तुम्ही विचारता? तुम्हाला हे सगळं माहिती आहे की या मिटिंग झालेल्या, तिथं जायचं ठरलेलं होतं. लास्टला साहेब पुन्हा मुंबईला आल्यानंतर ते बदललं, भाजपबरोबर नाही आता म्हटले शिवसेनेबरोबर जायचं.
दादा, शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार देणार होते, मात्र सर्वे अमोल कोल्हेंच्या बाजूने आल्यामुळे त्यांनी तो निर्णय बदलला असं रोहित पवारांनी कालच्या
हे धादांत खोटं आहे. रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला अलीकडे, ते काही पण बडबडायला लागलं अलीकडे.
तर आणखी एक टीका अजितदादांनी केली आहे, ती म्हणजे शरद पवारांचा मुलगा मी नाही आणि त्यामुळे मला संधी मिळाली नाही असं सुद्धा अजित पवार म्हणाले. शिरूरमधल्या भर सभेमध्ये अजितदादांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मी साहेबांचा मुलगा असतो तर मला सुद्धा संधी मिळाली असती असंही अजितदादा म्हणाले आहेत.
मला सांगा, आता मी पण 60च्या पुढे गेलो राव, किती दिवस आम्हाला कधीतरी चान्स आहे का नाही? आम्ही काही चुकीचं वागतो का? त्यामुळं भावनिक होऊ नका. तुमचे प्रश्न तुम्ही बारामतीच्या पण लोकांना विचारा. आम्हाला पवार साहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी 80 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही?
मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसा न्याय? आम्ही दिवस रात्र राव काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला.
अजित पवार असं म्हणाले की मी जर शरद पवारांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती.
ते तर स्पष्टच आहे. त्यात त्यांनी जे सांगितले काय आश्चर्य आहे का? बघा, शेवटी पवार साहेबांसोबत पक्ष उभा कोणी केला? तो अजितदादांनी केला. पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं? त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही, स्थान पवार साहेब सुप्रियाताईंनाच देतील, त्यामुळेच ते बाहेर पडले.
मी पवारांचा मुलगा नाही त्यामुळे मला व्यवस्थित मिळालं. आज पुन्हा एकदा अजितदादांनी ते वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. मुलगा नसल्यामुळे मला व्यवस्थित जे काय ते डावललं गेलं.
आता तुम्हाला त्यांचा स्वभाव माहिती आहे.
नाही, मग काय नक्की नक्की तशी परिस्थिती होती का की बाबा त्यांचा मुलगा नसल्यामुळं?
तुम्हीच बघा ना, तुम्हीच बघा ना, तुम्ही बघा ना कुणाला काय मिळालं हिशोब तुम्ही करा.
नाही ना, कुटुंबात तसं.
तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही रोज डेटा करता ना अनालाइज. मग माझं करिअर बघा आणि दादांचं करिअर बघा. सो इझी, कोणची बडी बात है उसमें.
महाराष्ट्रामध्ये आम्हाला 30 ते 35 जागा मिळतील असं मोठं वक्तव्य साताऱ्यामध्ये शरद पवार यांनी केलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांच्यावरती सुद्धा पवारांनी निशाणा साधलाय. मोदींना मदत हवी आणि त्यांनी आत्मविश्वास गमावलेला आहे असंही पवार म्हणाले.
असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला 4 जागा मिळाल्या.
बरोबर.
एक ते मुस्लिम लीगला मिळाली, त्याच्यामध्ये एकंदर 6 जागा विरोधी पक्षाला मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही 30 ते 35 याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही. बघूया आता काय होतं ते.
बरं.
त्याच्यामध्ये मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत, त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कुणाची मदत हवी.
हा,
त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे याच्यातून स्पष्ट होतं.
राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात सांगितलं.
काय आहे ना.
काही दिवसांपूर्वी चंद्रकांत पाटलांनी बारामतीमध्ये शरद पवारांचा पराभव करण्याच्या संदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यानंतर आज अजित पवारांनी थेट चंद्रकांत पाटील यांच्यावरती निशाणा साधलाय. चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य चुकीचंच असल्याचं वक्तव्य आता अजित पवार यांनी केलंय. शरद पवार निवडणुकीला उभेच नाहीयेत तर त्यांचा पराभव करण्याचा प्रश्न येतोच कुठून असा सवाल सुद्धा अजितदादांनी विचारलाय.
शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो, काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? तर पवार साहेबांनी केलं. केंद्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं? पवारांनी ठेवलं. पण आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे.
आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही, पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही. आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघींच्यापैकी एकाचा होणार आहे ना. नाही बोलले ते, ती चूक आहे, मी मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
ते एखादं मत मांडल्यानंतर ती धुसफूस का म्हणावं की जे कदाचित त्यावेळी अनावधानानं झालेलं असेल किंवा काय ज्या गोष्टी घडल्या असतील त्याच्यावर अजितदादांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आणि अजितदादांनी जे नाही जे काय असेल ते नाराजी व्यक्त केली असेल, आपण त्याला म्हणूया की पुढच्या टप्प्यांमध्ये काही सूचना केल्या असतील, डायरेक्टली इनडायरेक्टली विनंती केली असेल किंवा त्यांचं मत मांडलं असेल किंवा त्यांची भूमिका मांडली असेल, तर त्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती त्या मतदारसंघामध्ये होते, बारामतीच्या प्रचारामध्ये होते, माझ्यापेक्षा ते जास्त जाणू शकतात. म्हणून त्यांनी एकदा एखाद्या गोष्टीवर क्लॅरिफिकेशन दिल्यावर ॲज अ मंत्री म्हणून मी त्याच्यावर बोलणं किंवा महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना फायदा होणार आहे असं बोलणं, महायुतीला होणार नाही असं बोलणं हे थोडं अडचणीचं ठरू शकतं.